अ, सर, मी अ, त्यांच्याबद्दल अ, बोललेली होती, त्यांच्या आंदोलनाला किंवा त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना मी एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून अ, मी त्यांचं समर्थनच केलेलं होतं. आणि अ, फक्त बच्चू भाऊच नाही, महाराष्ट्रामध्ये कुठलाही नेता कुठल्याही पक्षाचा असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जर प्रश्न विचारत असेल तर एक शेतकरी म्हणून, शेतकऱ्याची मुलगी म्हणून माझा त्याला सपोर्टच असणार आहे. परंतु बरोबर आजच्याच दिवशीच म्हणजेच एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी देवेंद्र फडणवीसांचा मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता आणि अ, ते मी काही बोलत नाही, मी फक्त ऐकवते आणि दाखवते जरा.
सन्माननीय आमदार हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते. त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं. आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले.
सर, आता त्यांचं असं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसांचं की माझ्या एका कॉलवरती ते गुवाहाटीला गेले. आता कशावरून हे अ, जे आंदोलन आहे ते गुंडाळण्यासाठी फडणवीसांनी काहीतरी ह्यांना एखादा कॉल केला असेल, हे कशावरून? एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून माझ्या मनामध्ये आणि माझ्याच नव्हे असंख्य शेतकऱ्यांच्या मनामध्ये हे प्रश्न येऊ शकतात, त्याचं त्यांनी उत्तर द्यावं. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, त्यांनी काय म्हटलं होतं, जेव्हा आंदोलन सुरू झालं होतं आम्ही तुमच्या सगळ्या मीडियाला त्यांचं आंदोलन फॉलो केलं, त्याच्यामध्ये त्यांचे जे बोर्ड लावलेले होते की शेतकऱ्यांचं कर्ज तात्काळ, मी पुन्हा तात्काळ या शब्दावरती येते, तात्काळ तुम्ही कर्जमाफी करा. जर तुम्ही तात्काळ कर्जमाफी करा असं म्हणून जर तुम्ही सगळ्या मीडियाचं अटेन्शन तुमच्या मोर्चाकडे वळवला आहात तर मग तुम्ही काल इथे मुंबईमध्ये तुम्ही आलात आणि तुम्ही जे काही तुमचं आंदोलन आहे ते गुंडाळलं. दुसरा भाग. आता पुढचा भाग असा की आज सकाळपासून तुम्ही सगळीकडे म्हणताय की मी तारीख घ्यायला आलो होतो. तुमच्या कुठल्याही आंदोलनामध्ये तुम्ही असं म्हटलं नाही की तारीख आम्ही तारीख घ्यायला आम्ही हे आलेलो आहोत. आम्ही फक्त, त्यांनी काय म्हटलं होते की आम्हाला सांगा, ठीक आहे, सांगा हे प्रत्येकाला म्हणतात जेव्हा. आणि सगळ्यात महत्वाचं सर, हे स्वतःच्या आंदोलनाचं जे काही तुलना आहे ती जरांगे पाटील यांच्या आंदोलनासोबत करत आहेत. तो एक जातीच्या आरक्षणाचा तो लढाईचा तो मुद्दा होता आणि आज शेतकरी जे होते तमाम जातीचे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये काही अनेक इतर धर्मीय सुद्धा शेतकरी आहेत जे शेती करतात, तर त्याला तुम्ही ह्या दोन गोष्टी एकत्र तुम्ही आणू शकत नाहीत, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की तुम्ही तुमच्या आरक्षणामध्ये की आम्हाला आम्ही आमच्या अजून मागण्या आहेत, कोणत्या वीस एकवीस तुम्ही मागण्या म्हटला होतात, मग बाकी इतर मागण्यांचं काय?
हा माझा तुमच्या माध्यमातून बच्चू भाऊंना प्रश्न आहे. बच्चू भाऊ, तुम्ही म्हणताय ना मी तर शेतकऱ्यांची तारीख घ्यायला आलो होतो, परंतु तुमच्या आंदोलनामध्ये जे सगळे शेतकरी नेते तिथे होते, फक्त तुम्हीच बोलताय, मग कालपासून सगळे बाकीचे शेतकरी जे आहेत, शेतकरी नेते आहेत, ते का बोलत नाहीत कालपासून, ते कुठे आहेत? त्याच्यानंतर अजून त्यांचा एक असा मुद्दा होता की सरकार झुकलं. अरे सरकार झुकलं नाही, तुम्ही स्वतः म्हणजे शेतकऱ्यांना सरकारच्या दारामध्ये आणून पोहोचवला, तसा शेतकरी आला नाही, पण तुम्ही तुमची कोणती राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही स्वतः इथं सरकार दरबारी आलात, तुम्ही याच्यामध्ये. आणि तुम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनासोबतच जर तुमची तुलना करत आहात तर तुम्हाला मी एक अजून सांगू इच्छिते, जरांगे पाटलांनी कधीही सरकार दरबारी गेले नाहीत. जरांगे पाटलांनी सरकारला आपल्या दरबारी बोलवलेलं आहे, मग ते वाशी असेल, अंतरवाली सराटी असेल किंवा इथे आझाद मैदान असेल, त्यांनी कधीही सरकारच्या दरबारी गेलेले नाहीत. आणि जरांगे पाटलांच्या सोबत तुम्ही जी तुलना करतात म्हणून अजून एक तुम्हाला सांगू इच्छिते, जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन थांबवण्याच्या त्यावेळेला घोषणा केली होती की जे माझ्या पोरांच्या अंगावरती तुम्ही केसेस टाकलेल्या आहात त्या केसेस तुम्ही मागे घ्या. आज तुमच्या माध्यमातून कळलं की बच्चू कडूसह एक दोन अडीच हजार शेतकऱ्यांवरती या सरकारने केसेस दाखल केलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांच्या केसेस बद्दल तुम्ही बोललात का? आणि पुन्हा मी रिपीट करते आहे, बाकीच्या ज्या इतर मागण्या होत्या, ज्या मागण्यांसाठी तुम्ही कर्जमाफीसह बाकीच्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्यांचं काय?
बच्चू कडू तात्काळ कर्जमाफीसाठी एकंदरीत हे महाएल्गार आंदोलन किंवा नागपूरच्या परिसरामध्ये आंदोलन होतं. तुम्हाला वाटतंय बच्चू कडू मॅनेज झालेत? कारण की तुम्ही जी आता क्लिप ऐकवली, बच्चू कडूंचा गुवाहाटी टूरमध्ये सहभाग होता, हे सर्व त्या एकंदरीत परिघात झालेलं गणित होतं. मॅनेज झाले असं वाटतंय तुम्हाला किंवा तुमची टीका आहे तशी या पद्धतीची?
अर्थात मला वैयक्तिक वाटतं याच्यामध्ये शेतकऱ्यांना अंधारात ठेवून कुठल्याही शेतकऱ्यांचं तुम्ही चला वारंवार तुम्ही मनोजदादाचं तुम्ही तुलना करत आहात स्वतःच्या सोबत, तर मला सांगायचंय त्यांनी कधीच मनोजदादांनी एकेरी कुठलाही सल्ला घेतला नाही. मी माझ्या समाजाच्या लोकांना विचारेल असं त्यांचं नेहमी वाक्य राहिलेलं आहे आणि त्यांनी नेहमीच इतरांसोबत चर्चा केलेली आहे. मग अभ्यासक असतील, वकील असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, सगळ्यांना त्यांनी विचारात घेतलं. परंतु जेव्हा बच्चू भाऊनी इथं सरकार दरबारी आले, एक शेतकरी त्यांच्यासोबत होता का, किंवा शेतकऱ्यांना त्यांनी बरोबर आणलं होतं का, किंवा शेतकऱ्यांसोबत चर्चा केली होती का की मी काय करायला पाहिजे, जर सरकारने माझ्यासमोर काही पर्याय ठेवले तर त्या पर्यायाचं आपल्याकडे काय म्हणजे त्याला उत्तर असलं पाहिजे किंवा काय आपला काय पर्याय असला पाहिजे त्याच्यासोबत. आणि इतकं तुम्ही घमेंडीमध्ये तुम्ही सकाळी याच्यावरून म्हणताय की अरे ज्यांना जे ज्यांना शेंगदाणे खायला मिळत नाहीत आणि ते लोक काजू बदामच्या याची चव म्हणजे तुम्ही इतकं शेतकऱ्यांना ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतात, म्हणजे तुम्ही एक प्रकारे शेतकऱ्यांना हिनवतच आहात. मी तुमच्या माध्यमातून माझा वैयक्तिक, मला माहित नाही इतर लोकांचा मला काय, एक शेतकऱ्यांची मुलगी म्हणून, एक अभ्यासक म्हणून, एक शिकलेली म्हणून मला एक म्हणायचं आहे की कुठेतरी बच्चू भाऊ मॅनेज झालं असं मला वाटतंय. बच्चू भाऊनी तमाम शेतकऱ्यांचा स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी वापर करून घेतलेला आहे. याच्यासोबत बच्चू भाऊ जर निवडणुकीमध्ये आमदार असले असते तर बच्चू भाऊ जसं अगोदर उद्धव साहेबांसोबत ते अडीच वर्ष मुख्य मुख्यमंत्री असताना ते सत्तेत होते, त्याच्यानंतर जसं आता मी व्हिडिओ रेकॉर्डिंग ऐकवली की तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे म्हणून जसं मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे तत्कालीन विरोधी पक्षनेते हे फडणवीस यांच्या फोन करून जर हे गुवाहाटीला गेले, तसंच यांची काहीतरी राजकीय यांची काहीतरी देवाणघेवाणचा विषय असेल आणि त्याचमुळे मग ह्यांनी बरं तुम्ही बंद दाराआड का चर्चा केली? तुम्ही चर्चा करत असताना तुमच्यासोबत मीडिया होती का? किंवा चर्चा करत असताना अन्य कोणी लोक होते का? आम्हाला पुन्हा मी म्हणते, तुमच्यासोबत दोन शेतकरी होते का मला सांगा. तुम्ही चर्चा करत असताना सरकार दरबारी कुठेतरी वाटतंय की बच्चू भाऊ तुम्ही मॅनेज झालेला आहात. जे तुम्ही स्वतःच हॅशटॅग वापरता आपना भिडू बच्चू कडू, तसं तुम्ही ना आपणा नाही, तुम्ही सबका भिडू आणि बच्चू कडू. तुम्ही अशा पद्धतीचं म्हणजे कधी तुम्ही एकनाथ शिंदेचे असता, कधी तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे असता, असा माझा ठाम इथं मत आहे.
आपण बघितलं दोन्ही नेते मग मुख्यमंत्री किंवा बच्चू कडू हे विदर्भातले आहेत. बच्चू कडू चांगले परिचित आहेत मुख्यमंत्र्यांचे. मुख्य बच्चू कडू ज्या पद्धतीनं शिंदेच्या जवळचे आहेत तेवढेच मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत. बच्चू कडूंना हे एवढं एकंदरीत हे महाएल्गार आंदोलन का घडावा घडून आणावं लागलं किंवा त्याची गरज का पडते बच्चू कडूंना, जेव्हा की मुख्यमंत्र्यांसोबत बोलून हा प्रश्न तात्काळ सोडवता आला. तीस जून दोन हजार सव्वीस ची जी डेडलाईन दिली आहे कर्जमाफीची, त्याच्या तात्काळ कर्जमुक्तीसाठी आंदोलन होता किंवा सातबारा कोरासाठी आंदोलन होता, हातात काहीच मिळालं नाही असंच म्हणता येईल.
सर, आता तुम्ही जो मला जूनचा जो काही रेफरन्स दिलात, जूनच्या रेफरन्सचं मी तुम्हाला सांगू इच्छिते सर.
तीस जून दोन हजार सव्वीस ची डेडलाईन.
उद्धव साहेब ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसच्या आपल्या वचननाम्यामध्ये सांगितलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. अ तसंच आत्ता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या वेळेला फडणवीस म्हणाले होते
आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
निर्णय. या ऑडिओमध्ये पण तुम्ही निर्णय ऐकलात आणि हे सगळं तुमच्या मीडियामध्ये अवेलेबल आहे. तेव्हाही ते म्हणाले करतो असं त्यांनी म्हटले नव्हते. बरं ठीक आहे, तो विषय सोडून द्या. जसं उद्धव साहेबांनी दोन हजार एकोणीसच्या आपल्या वचननाम्यामध्ये सांगितलं होतं की मी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, दोन हजार एकोणीस साली नोव्हेंबर महिन्यात, मी महिना तारीख वेळ सगळं सांगते, दोन हजार एकोणीस मध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याच्या नंतर पहिलं अधिवेशन झालं नागपूरला आणि या नागपूरच्या अधिवेशनामध्ये
शेतकऱ्याला ज्यांचं कर्ज तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत थकीत आहे, ते सर्व थकीत कर्ज दोन लाखापर्यंत हे सरकार त्या कर्जातून त्याला मुक्ती देत आहे.
अधिवेशनातला सगळ्यात पहिला निर्णय झाला तो शेतकऱ्यांसाठी. एकोणीस दोन हजार म्हणजे नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी उद्धव साहेब शपथ घेतात मुख्यमंत्री पदाची आणि लागलीच तात्काळ काही दिवसांनी, महिन्यांनी पण नाही, लागलीच काही दिवसांनी हे सगळं तुम्हाला तारखावाईज मिळेल आणि काही महिन्यांनी म्हणजे काही दिवसांनी हे याच्यामध्ये हिवाळी अधिवेशन पार पडतं नागपूरमध्ये. आणि सगळ्यात पहिला त्यावेळेला ना कुठली लोकसभेची विधानसभा निवडणूक होती, ना कुठली विधानसभेची निवडणूक होती, ना कुठली पालिकेची निवडणूक होती. आज आता जसं कोर्टाने सांगितलेलं आहे की तुम्हाला जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत तुम्हाला निवडणुका घ्यायच्या आहेत. आता स्थानिक स्वराज्य आणि महानगरपालिकेची निवडणूक आहे म्हणून काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे फक्त आम्ही याच्यावरती म्हणजे जूनची तारीख दिलेली आहे का, का हो हो स्थानिक स्वराज्याची म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका आणि मुंबई महानगरपालिका, कारण अर्थात आमच्यासारखी शेतकऱ्यांची लेकरं आणि शेतकरी मुंबईमध्ये आहेत जी आजही गावाकडे येऊन जाऊन शेती करतात.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका
मग या सगळ्यांना एक कुठेतरी वाटायला पाहिजे की हा बाबा की ह्या माणसांनी काहीतरी शेतकऱ्यांच्या हिताचं काहीतरी बोललेलं आहे, बोललेलं निर्णय पण नाही आणि काही जी आर पण नाही, आणि म्हणून मग ह्यांनी हे वातावरण शांत करण्यासाठी हे बोललेलं आहे. ज्याला द्यायचं असतं त्यांनी पंधरा दिवसाच्या आतमध्ये हे कर्जमाफी करायची असते, जे महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आजचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेलं होतं. तेही कुठलाही आणि हे याच्या पुढे तेच आहे, मी कुठलंही निकष लावत नाही, मी कुठलीही अटी तटी शर्ती हे ऐकवते जर ऐकवायचं असेल तर अटी तटी शर्ती मी कुठलीही लावणार नाही. हे सगळं बोलून त्यांनी दोन लाखापर्यंत सरसकट त्यांनी सगळं कर्ज माफ केलं. आता दोन हजार चौदाच्या चोवीसच्या निवडणुकीच्या वेळेला देवेंद्र फडणवीस म्हणतात की सातबारा कोरा कोरा कोरा, हे जे तुम्हाला ऐकवलं, पण ह्यांनी काही सात वर्षभर झालं हे केलेलं आहे, शेतकऱ्यांना विचारतायत. यांच्याच सरकारमधले अजितदादा म्हणतात आम्ही असं काही बोललोच नव्हतो, यांच्याच सरकारमधले तटकरे साहेब म्हणतात आम्ही असं काही बोललोच नव्हतो. आणि मग देवेंद्र फडणवीस वर्षभर झालं एक सातत्याने गोष्ट म्हणतात की आम्ही कधी म्हटलो की म्हणजे कर्जमाफी देणार नाही, आम्ही कधी म्हटलो योग्य वेळ, योग्य वेळ म्हणजे कधी? आज अख्खा मराठवाडा, मराठवाड्यातल्या कुठल्याही व्यक्तीने, आज मी मुंबईत आहे, या वर्षीची तुम्ही सगळ्यांनी पाहिली असेल, मी स्वतः हे सगळे लोक माझे शेजारी आहेत, हे लोक इथं आहेत, आम्ही लोकांनी दिवाळी साजरी केलेली नाही शेतकऱ्यांनी. का? कारण तर आमचं सगळं शेत वाहून गेलेलं आहे, आमचं सगळं घर पाण्या पाण्यामध्ये गेलेलं होतं, आमची दिवाळी काळी झाली आणि तुम्ही मस्त तुम्ही दिवाळीचे सगळीकडे फटाके सगळ्या काही गोष्टी केल्या आणि योग्य वेळ म्हणजे काय? शेतकरी मरायला लागलात. आज आता हेही तुम्हाला दाखवते, मी मगाशी माझ्या गावातल्या मुलाला, म्हणजे मला वाटलं की आजचा काही भाव वगैरे वेगळा असेल म्हणून, तर मगाशी मी त्याला चार वाजून पंचवीस मिनिटाला मी त्याला कॉल केला, त्याला विचारलं आजचा सोयाबीन पाहिजे तर त्याला आता कॉल करेल. चार वाजून पंचवीस मिनिटाला मी त्याला विचारलं की बाबा आजचा सोयाबीनचा भाव काय आहे, तर आज आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा भाव आहे साडेतीन हजार रुपये. हा, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आठ हजार नऊ हजार रुपयेचं सोयाबीन होतं. त्याला विचारलं कापसाचा भाव काय आहे, तो मला म्हणे ताई कापूस आत्ता ताजा जो निघतो आहे, जो वेचणीला कापूस आहे तो कापूस मार्केटमध्ये साडेचार हजार आणि पाच हजार रुपयाला क्विंटल आहे. तर आणि आताचा तर काही, कारण पाऊस पडलेला आहे, सगळा कापूस काळा झालेला आहे, तो कापूस कोणी दोन हजार क्विंटलनी पण घेतो की नाही, हा सगळ्या इथे मुद्दे आहेत. तुम्ही कुठल्याही गोष्टीला म्हणजे शेतकरी मरतोय, रोज शेतकरी आत्महत्या करतोय, परंतु तुम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आता याच्या सोबत सोबतच तुम्ही हा म्हणजे शेतकऱ्यांचा थोडासा वेगळा प्रश्न आहे. शेतकऱ्यांनी कुठलंही शक्तीपीठ मागितलेलं नव्हतं, तुमच्या वचननाम्यामध्ये शक्तीपीठ नव्हतं, तरी तुम्ही सत्तर कोटीचं तुम्ही शक्तीपीठ देताय आहेत. हा, तर आम्ही शक्तीपीठ मागितलं होतं का? नाही. आम्ही काय मागितलं होतं? आमची कर्जमाफी. किंवा आता जे शेतकऱ्यांना तुम्ही म्हटलं होतात दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना जो काही मोबदला आहे तो अतिवृष्टीचा तो पडेल म्हणून, दिवाळी संपून आता पंधरा दिवस झालेत, अजून शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही. म्हणजे तुम्ही किती वारंवार शेतकऱ्यांना मूर्ख समजता आहात. आणि प्रत्येकाने सरकार कोणाचंही असो, एक उद्धव ठाकरे सोडले तर, कारण मी त्याचा पुरावा दिलेला आहे, माझ्या स्वतःच्या बापाचं कर्ज माफ झालेलं आहे उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, आणि असे असंख्य लोक आहेत ज्यांचा उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना कर्ज माफ झालेला आहे. म्हणून मी सांगते, कुणीही शेतकऱ्यांचा वाली नव्हता आणि कोणी शेतकऱ्यांचा वाली नसणार आहे उद्धव साहेब सोडलं तर. कारण ते वारंवार म्हणतात की मला शेतीचा अनुभव नाही, पण शेतकऱ्यांचं दुःख मला माहिती आहे. हे मला म्हणायचं आहे की तुम्ही इतकं शेतकऱ्यांना लुटता, इतकं तुम्ही शेतकऱ्यांचं, तुम्ही गोरगरिबांचं, मराठवाड्याच्या लोकांचं, तुम्ही लाडक्या बहिणींचं, सगळ्यांचं तुम्ही वापर करून घेता, लाज वाटत नाही का? तुम्ही अन्न खाता का तुम्ही शेणाच्या थापून गौऱ्या खाता? हा माझा तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे. एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून माझा जो उद्रेक आहे तो महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्याचा उद्रेक आहे.
संपूर्ण कर्जमाफीसाठी आलेले बच्चू कडू आणि त्यांचं शिष्टमंडळ फक्त तारीख घेऊन गेले.
सर, आता तारखेचं जर ह्यांना शेत ह्यांना जर कर्ज माफ करायचं असलं असतं,
मला तारीख मिळाली कर्जमाफीची असे म्हणतात बच्चू कडू.
हा आता तारखेचाच विषय, ह्यांना जर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं असतं तर वर्षभरामध्ये यांनी केलं असतं, जे की केलं नाही. आता म्हणतायत की मी तारीख दिलो. सर, ते फडणवीस आहेत, त्यांच्या बुद्धीचा कोणी तुम्ही, मला तर कधी कधी वाटतं ना की अमृताताई सुद्धा कधी त्यांच्या बुद्धीचा त्यांना कधी हे अंदाज लागतो का नाही. कारण फडणवीस म्हणतील अभ्यास चालू आहे, त्यांचं पेटंट डायलॉग एक तर त्यांची अभ्यास चालू आहे, अभ्यास चालू आहे, योग्य वेळ आली की आम्ही करू, आम्ही करू, आम्ही शेतकऱ्यांचा, आम्ही सांगितलंय ना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, हेच फडणवीस म्हणणार आहेत.
हा थोडं हा
सर, आज माझ्याकडून लिहून घ्या, तीस जूनची ही जी त्यांनी तारीख दिलेली आहे, तीस जूनला सुद्धा ते काय म्हणतील, आमचा अभ्यास चालू आहे, आमचं सर्वे चालू आहे, कोणत्या शेतकरी त्याच्यामध्ये निकषामध्ये बसतो आणि कोणता शेतकरी बसत नाही, हे फडणवीस तुम्हाला तीस, सर तुम्ही इथेच आहात, आम्ही इथेच आहेत, फडणवीस पण इथेच आहेत आणि बच्चू भाऊ पण इथेच आहेत.
काल राज ठाकरेंनी एक मेळावा घेतला, त्याच्यामध्ये प्रेझेंटेशन त्यांनी केलं होतं मतदार यादीच्या संदर्भात.
शिंदेची सेना, त्यांचे नेते म्हणतात, म्हणजे राज ठाकरेंच्या वरती टीका करतायत, कोणता झेंडा घेऊ हाती अशी मनसैनिकांची अवस्था आहे. राज ठाकरे कन्फ्युजन येते.
कसं आहे ना, तुम्हाला जेव्हा गरज पडते, म्हणजे शिंदेच्या लोकांना सांगते, जेव्हा तुम्हाला गरज पडते तेव्हा तुम्ही कोणाचेही तुम्ही पादत्राणे, पादत्राणे शुद्ध संस्कृत मराठी शब्द आहे, तुम्ही कोणाचे पादत्राणे चाटत राहता. आणि हेच तुम्ही काही महिन्यांपूर्वी तुम्ही राजसाहेबांच्या घरी जात होतात, सकाळी तुमचा नाश्ता ब्रेकफास्ट पोहे खायला तुमचे एक ना एक नेते एकनाथ शिंदेसह सकाळी सकाळी जाऊन बसत होते, त्यावेळेला तुम्हाला कळलं नाही राजसाहेब कोण आहेत? तर आता हा प्रश्न विचारता, अरे किती लाजीरवाणी गोष्ट, तुम्ही स्वतःच लोकांना सांगत आहात आम्ही कन्फ्युज आहोत, हे तुम्ही लोकांना सांगताय. कारण एकेकाळी तुम्हीच राजसाहेबांकडे जायचं, सकाळचा चहा पोहे खायचं आणि आज तुम्हीच त्या राजसाहेबांना बोलायचं, ते नाही, तुम्ही कन्फ्युज आहात.
उद्या ठाकरे बंधूंचा सत्याचा मोर्चा निघणार आहे. परत एकदा गुणरत्न सदावर्ते आक्रमक झाले, दोन्ही ठाकरे बंधूंवरती टीका करतायत, विशेषतः राज ठाकरेंवरती.
कसं आहे ना, त्यांची आजपर्यंतची कुठलीही जी टीका आहे तर ती खरी झालेली नाही. ते म्हणाले होते, ए जरांग्या तू फक्त इथं येऊन दाखव. अगोदर काय म्हणाले, ए जरांग्या तू परमिशन मिळून दाखव, परमिशन मिळाली. नंतर म्हणाले जरांग्या तू इथं येऊन दाखव, आम्ही आलो. जरांग्या तू आरक्षण मिळून दाखव, आम्ही मिळून दिलं. त्याच्यानंतर आता आज म्हणतायत की राज ठाकरे आणि उद्धव असं एकेरी त्यांचं नाव घेतात आणि तू उद्याचा मेळावा होऊ शकत नाही किंवा उद्याचा मोर्चा होऊ शकत नाही. सर, कदाचित तुम्ही उद्या तिकडे असाल, या प्रश्नाचं उत्तर आम्ही उद्या तुम्हाला देऊ सर.
Thank you.